नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही घटना आहे महाराष्ट्र राज्यातील हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत. हिंगोली शहरामध्ये महिला आणि तिचे पती राहत होते. तिचे पती काही कामानिमित्त बाहेरगावला गेले होते. रात्रीचे 11 वाजले होते. महिला ही एकटी घरी होती. ती झोपण्याची तयारी करत होती. काही वेळातच दरवाजा वाजला. बाहेरून आवाज आला. महिलेने दरवाजा उघडून पाहिले तर तिला ओळखीची व्यक्ती दिसली. तिने विचारले, एवढ्या रात्री काय काम आहे? एवढ्या रात्री अचानक कसे काय आलात? तेव्हा समोरच्या व्यक्तीने सांगितले, मला खूप अर्जंट काम आहे. ते काम आत्ताच सांगावे लागेल का? मला आत तर येऊ द्या, आत आल्यानंतर मी तुम्हाला सांगते. असे म्हणून त्या व्यक्तीने त्या महिलेच्या घरात प्रवेश केला आणि त्या महिलेसोबत सगळे काही केले. रात्रभर जोपर्यंत त्याचे मन भरत नाही तोपर्यंत तो तिला भोगत राहिला आणि त्यातून घडले धक्कादायक प्रकरण. जाणून घेऊया सविस्तर घटना. या परिसरात राहणारी 30 वर्षाची महिला आहे आणि तिच्यासोबतच घडलेले हे संपूर्ण प्रकरण आहे. तारीख होती 18 डिसेंबर 2023. या तारखेला हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेले म्हणून ही घटना समोर आली. पण या घटनेची सुरुवात होते 26 ऑगस्ट 2025 सप्टेंबर दरम्यान या काळात घडलेली आहे. संध्याकाळी 11 वाजलेले होते. त्या महिलेच्या घरी कोणी नव्हते. ती घरात एकटीच होती. तिचा नवरा कामानिमित्त बाहेरगावी गेला होता. त्यावेळी एक व्यक्ती आली. घराचा दरवाजा वाजू लागला. महिलेने विचारले, कोण आहे? त्याने आपले नाव सांगितले. महिलेला वाटले ओळखीचाच माणूस आहे म्हणून तिने दरवाजा उघडला आणि विचारले, काय काम आहे? तेव्हा तो आरोपी त्या महिलेला म्हणाला, तुझ्या नवऱ्याबद्दल मला काही गोष्टी सांगायच्या आहे. तुझ्या नवऱ्याचे बाहेर एका महिलेसोबत प्रेम प्रकरण चालू आहे. तुझा नवरा त्या महिलेकडे जातो आणि तिच्यासोबत सगळे काही करतो आणि तुझ्या नवऱ्याची वागणूक बरोबर नाही, असे तो त्या महिलेला सांगू लागला. या बोलण्यात तिला गुंग केले. मग तिच्यासोबत त्याने शारीरिक संबंध केले आणि मग तो निघून गेला. पण तो गप्प बसला नाही. त्याने ज्या पद्धतीने त्या महिलेसोबत केले ती माहिती त्याने दुसऱ्या व्यक्तीला सांगितली. दुसऱ्या व्यक्तीला उत्सुकता वाटली. त्यालाही त्या महिलेसोबत असंच करायचे वाटले. मग तो दुसरा व्यक्तीही त्या महिलेच्या घरी गेला आणि तिला म्हणाला, मला सगळे काही माहीत आहे. तुझ्या नवऱ्याव्यतिरिक्त त्या व्यक्तीसोबत संबंध ठेवलेस, त्याच्यासोबत सगळे काही केलेस. आता तुला मलाही त्याच पद्धतीने करू द्यावे लागेल. मन मोकळे ठेवून सगळे होऊ द्यावे लागेल, नाहीतर ही गोष्ट मी तुझ्या नवऱ्याला सांगेन. त्यावेळी मात्र ती महिला घाबरली. भीतीने त्या व्यक्तीलाही तिने सगळे काही करू दिले आणि तोही निघून गेला. आता ती महिला त्रस्त झाली होती, घाबरली होती. कशीबशी दिवस काढत होती. पण जेव्हा तिचा नवरा घरी नसायचा तेव्हा हे दोघेही तिला त्रास द्यायचे. आता हे दोघेजण त्या महिलेवर जबरदस्ती करायचे आणि त्यांनी ही माहिती तिसऱ्या व्यक्तीला सांगितली. तिसरा व्यक्तीही त्या महिलेकडे गेला आणि पुन्हा दबाव टाकला, धमकी दिली. तू तुझ्या नवऱ्याव्यतिरिक्त आणखी 2 लोकांच्या संपर्कात आहेत, त्यांच्यासोबत सगळे काही करतेस. जर तू मला असेच करू दिले नाही तर मी सगळ्यांना सांगेन, तुझे नाव खराब होईल, अशी धमकी दिली. आणि बारीबारीने तिघांनीही त्या विवाहित महिलेवर जबरदस्ती केली. या सगळ्या जबरदस्तीने ती महिला खूप त्रस्त झाली.
म्हणून ती गाव सोडून माहेरी गेली. माहेरी गेल्यानंतरही ती उदास राहू लागली. ती पूर्ण खचून गेली होती. कोणाशीही बोलत नव्हती, शांत राहू लागली. त्यामुळे घरच्यांनी तिला विश्वासात घेऊन विचारले तेव्हा तिने सर्व प्रकार सांगितला आणि लगेच ग्रामीण हिंगोली पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्या ठिकाणी तिघावर गुन्हा नोंदवण्यात आला. त्यात आरोपींची नावे सांगितली. पहिला आरोपी आहे संजय सिंह आणि दुसरा आरोपी आहे विजय शिंदे. अशा पद्धतीने या तिघांनी जबरदस्तीने महिलेवर अत्याचार केला, जबरदस्ती केली असा गुन्हा त्यांच्यावर नोंदवण्यात आला. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सोनाजी आमले आणि जमादार आकाश पंडित करत आहे. तपासानंतर सत्य समोर येईल, पण समाजात आणि देशात, राज्यात महिलेवर अत्याचार वाढतच आहे. बाहेरचे लोक तर अत्याचार करतातच, पण ओळखीचे लोकही असे करतात हे या घटनेतून दिसते. म्हणून या कलियुगामध्ये विश्वास कोणावरही ठेवायचा नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.